आपल्या पाठीशी उभं आहे. म्हणून हा लढा, ही निवडणूक, माढ्यामधली निवडणूक ही धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीची निवडणूक आहे. आणि म्हणून माढ्याची जनता ही या मिनलताई साठेंच्या सोबत असतील, जनशक्ती म्हणून तुम्ही त्यांच्या समवेत असता. कोणी काही बोलू दे, अभिजीत पाटील आपण काही बोलला होता की शिंदेचा साटालोटा आहे म्हणून. शिंदेचं साटालोटा काढण्यापेक्षा तुमचं साटालोटा कुणाचं किती कशा बरोबर होत आहे याचा इतिहास माढाकरांना माहिती. सगळ्याच गोष्टी बोलायला सुरुवात केली तर अवघड होईल. म्हणून आम्ही बोलायचे का, आपण सगळे सुज्ञ आहात. आपल्याला ही लढाई जी जिंकायची. तेवीस तारखेला मिनलताई साठेंचा विजयाचा गुलाल उधळला की त्यावेळेस एकदा खरपूस प्रचार आपण या सगळ्यांचा घेऊ. आता आपल्यासाठी आनंदाचा क्षण आहे. एका मातृत्वाला, एका सृजनतेला जिच्या गर्भाचा रंग लाल आहे, नऊ महिने नऊ दिवस गर्भात बाळ वाढवणाऱ्या मातृत्वाला बाळंतपणाच्या किती काळ झाल्या तरी ती सहन करते, कारण ती सृष्टीची निर्मिती करते. ही सृष्टीची निर्मिती करणाऱ्या मातृत्वाला उमेदवारी मिळाली आहे, तिच्या सोबत आपण सगळेजण आहोत आणि मला खात्री आहे आपण सगळेजण तिला पाठिंबा देताल, तिच्या बरोबर विश्वासाने उभे राहतात. या सगळ्यांमध्ये या माढ्यामधून जवळजवळ त्र्याण्णव हजार महिला भगिनींनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेले आहेत. या लाडकी बहिणीच्या निमित्तानं मला विनंती करायची आहे, या महिला भगिनींनी जरी मिनलताई साठेंना मतदान केलं तरी आम्ही प्रथम क्रमांकावरती निवडून येतो. पण म्हणून भावांनी माघार घ्यायची नाही, भावांची वीज बिल माफ झाले. आदरणीय दादांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी, देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, महायुती सरकारने तुम्हाला सहकार्य केलं, केलं ना? त्यांनी आपल्याला सहकार्य केलं. आता आपण त्यांच्या ऋणामध्ये आहोत, आहोत ना? मग ही ऋणातली उतराई जर करायची असेल तर आपण मतदानाच्या माध्यमातून करूयात. आणि म्हणून येणाऱ्या वीस तारखेला मिनलताई साठे यांच्या समोरील घड्याळाचं चिन्ह आहे, त्याच्या समोर आपल्याला बटन दाबायचं. कोणी कितीही काही सांगू देत, पण आदरणीय दादा सुद्धा मिनलताईंच्या प्रचारासाठी येणार आहे. त्याच्यामुळे कोणत्याही अफवांवरती आपण विश्वास ठेवू नका. चार दिवसापूर्वी राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब येऊन गेले, आज मी आले, आदरणीय दादा दोन दिवसांनी येणार आहेत. मिनलताई, महाराष्ट्रामध्ये आपले इतके उमेदवार उभे आहेत, प्रत्येक ठिकाणी आमच्या तिघांना जाणं शक्य होत नाही. मिनलताई एकमेव उमेदवार आहेत ज्यांच्या प्रचारासाठी आम्ही तिघही गेलोय.
त्याच्यामुळे कोणत्याही अफवा अफवांवरती विश्वास न ठेवता, कोणत्याही गैरसमजला बळी न पडता या माऊलीच्या पाठीशी आपण ठामपणे उभे राहतात हा मला माढाकरांवरती विश्वास आहे. पुन्हा एकदा तेवीस तारखेच्या निकालामध्ये तुमच्या समवेत गुलाल उधळायला मला आमंत्रित करताल हा विश्वास या निमित्तानं मला वाटतो.